कोल्हापूर टोल आंदोलनावेळी बघ्याची भूमिका घेतल्याचा ठपका ठेवत दोघा पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले. कोल्हापूरचे पोलीस उपअधीक्षक विठ्ठल पवार आणि पोलीस निरीक्षक केडगे अशी निलंबित झालेल्या दोन पोलिसांची नावं आहेत. आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या कांड्या का वापरल्या नाहीत, लाठीमार का केला नाही यासारखी अनेक कारणं या निलंबनामागे असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. पोलीस महासंचालक संजीव दयाल यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान टोल विरोधी कृती समितीने या कारवाईचा निषेध उद्या कोल्हापूरची बंदची हाक देऊन दिली होती. मात्र कोणावरही अन्याय होणार नाही असं आश्वासन देत कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनी आश्वासन दिल्यानंतर उद्याचा बंद मागे घेण्यात आलाय.
मात्र दबावाखाली सरकारनं कारवाई केली आहे असं शंभर टक्के या ठिकाणी दिसते. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दबाव या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर असल्याशिवाय अशी कारवाई होणं शक्य नाही. हेमाली, कोल्हापूरकर नाराज आहेत या सगळ्यामुळं.
डी वाय एस पी श्रीयुत पवार आणि इन्स्पेक्टर श्रीयुत केडगे यांची बदली यांनी परवा झालेल्या टोलविरोधी कृती समितीच्या आंदोलनामध्ये आंदोलन करताना सहकार्य केलं म्हणून केली, निलंबन.
बदली नाही, निलंबन.
वास्तविक ही काय गोष्ट बरोबर नाही. मी राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील, गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्याशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की आज आपले I G D G हे गडचिरोलीला गेलेले आहेत, ते उद्या येतील. आम्ही ताबडतोबीनं ह्या कारणासाठी झालेलं निलंबन आम्ही रद्द करण्याचा आम्ही निश्चितपणे आम्ही आदेश देतो.
भ्रष्ट मार्गाने पैसा मिळवायचा होता म्हणून राजू शेट्टींनी शरद जोशींपासून.